अरुणाचल प्रदेशात चीन सीमेवर रस्ता दुरुस्तीचे काम करत असताना डोझर दरीत कोसळून झालेल्या अपघातात सुनील गुजर हा जवान मंगळवारी शहीद झाला होता. आज सुनील यांचे पार्थिव शाहूवाडी तालुक्यातील शित्तूरतर्फ मलकापूर येथे आणण्यात आले. त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सुनील हे भारतीय सैन्य दलात दोन हजार एकोणीसमध्ये भरती झाले होते. मणिपूर येथे भूस्खलन झाल्यानंतर रस्ता बनवत असताना ते डोझर ऑपरेटर म्हणून काम करत होते. मंगळवारी तेरा मार्च रोजी दुपारी चीन सीमेवर अरुणाचल प्रदेशात रस्ता दुरुस्तीचे काम सुरू असताना त्यांचा डोझर पाचशे फूट खोल दरीत कोसळला. या दुर्घटनेत सुनील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज सकाळी त्यांचा मृतदेह शित्तूरतर्फ मलकापूर या त्यांच्या जन्मगावी आणण्यात आला. सुनील यांचे पार्थिव पाहताच त्याच्या कुटुंबियांनी हंबरडा फोडला. वडिलांचे तोंड देखील न पाहिलेला त्यांचा मुलगा रियांश याचा चेहरा देखील शांतच होता. प्रशासनासह पंचक्रोशीतील लोकप्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी सुनील यांना अखेरची मानवंदना वाहण्यासाठी गर्दी केली होती. उपस्थित मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. वारकरीही टाळमृदुंगांसह अंत्ययात्रेत सहभागी झाले होते.
हम जिएंगे और मरेंगे है वतन तेरे लिए, दिल दिया है जां भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
KOLHAPUR जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्याला एक सैनिकी परंपरा, शौर्याची परंपरा आणि बलिदानाची परंपरा आहे. शाहूवाडी तालुक्यातील डोंगराच्या कुशीमध्ये वसलेले शित्तूरतर्फ मलकापूर या गावचे सुपुत्र सुनील गुजर यांचं नोकरीवर कार्यरत असताना अपघाती निधन झालेलं होतं. आज सकाळी त्यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी आल्यानंतर संपूर्ण बांबवड्यासह गावासह या पंचक्रोशीतील अंत्यदर्शन घेण्यासाठी जणू काही जन सागर लोटलेला होता. सकाळीच आठ वाजल्यापासून या बांबवडेपर्यंत शाहूवाडी तालुक्यातील सर्वच क्षेत्रातील विविध क्षेत्रातील लोक येथे उपस्थित राहून आपल्या या लाडक्या वीरपुत्राला त्यांनी श्रद्धांजली वाहिली. त्यांचे वडील यांच्या हस्ते या वीरपुत्राला भडांगणी देण्यात आला. खरोखरच संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला. बी पी एनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.